दिनांक एकवीस तीन दोन हजार चोवीस रोजी रुखसाना शाहरुख झाडी वय पस्तीस नवी चिखलीपैकी सोनतळी करवीर कोल्हापूर या दिनांक बावीस तीन दोन हजार चोवीस रोजी सायंकाळी साडेसहा ते दिनांक एकवीस तीन दोन हजार चोवीस रोजी सकाळी सहा पंचेचाळीस वाजण्याच्या दरम्यान मुदतीत पथकी हॉस्पिटल कोल्हापूर येथे कामावर असताना त्यांच्या राहत असलेल्या घराचा दरवाज्याची कडे कोंडा कशाने तरी उचकटून आत घरात प्रवेश करून खोलीमध्ये असलेल्या लोखंडी तिजोरीतील तेवीस ग्रॅम वजनाचे सोन्याचे दागिने रोख रक्कम वीस हजार रुपये असा मुद्देमाल चोरीस केला होता सदर गुन्ह्याचा तपास परी पोलीस उपनिरीक्षक आकाशदीप भोसले यांच्याकडे देण्यात आला सदर घरफोडीचा गुन्हा उघडकीस आणण्यासाठी पोलीस अधीक्षक सो श्री महेंद्र पंडित अप्पर पोलीस अधीक्षक सो जयश्री देसाई माननीय उपविभागीय हो, पोलीस अधीक्ष अधिकारी सुजित कुमार क्षीरसागर यांनी करवीर पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक किशोर शिंदे यांना योग्य त्या सूचना दिल्या होत्या त्याप्रमाणे पोलीस निरीक्षक किशोर शिंदे यांनी परी पोलीस उपनिरीक्षक आकाशदीप भोसले व उप पोलीस उपनिरीक्षक जालिंदर जाधव गुन्हे पथकाचे पोलीस आमलदार असे पथक तयार करून त्यांना सदरचा गुन्हा उघडकीस आणण्याबाबत योग्य ते मार्गदर्शन केले होते सदरचा गुन्ह्याचा तपास चालू असताना गोपनीय बातमीदारामार्फत बातमी मिळाली की सोंतळी येथे झालेल्या घरफोडी चोरीतील सोन्याचे दागिने विक्री करण्याकरिता वडगणे फाटा येथील यशवंत हॉटेल जवळ असलेल्या झाडाखाली दोन मुली येणार आहेत अशी बातमी मिळाली त्याप्रमाणे पोलीस निरीक्षक किशोर शिंदे यांनी वरील पथकास बातमीची खात्री करून योग्य ती कारवाई करण्याबाबत सांगितले वरील पथक या ठिकाणी सदर सापळा लावून त्या दोघी मुलींना निळ्या रंगाच्या ॲक्सेस मोपेडवरून येऊन मिळालेल्या बातमीच्या ठिकाणी थांबले असताना था त्यांना महिला पोलीस अंमलदार यांच्या मदतीने ताब्यात घेऊन त्यांचे नावगाव पत्ता विचारले असता त्यातील ते विधी संघर्षग्रस्त बालिका स्वाती सुदर्शन कांबळे एकोणीस नवीन चिखलेपैकी सोनतळी तर करवीर जिल्हा कोल्हापूर असे सांगितले सदर मुलीच्या ताब्यात असलेल्या ॲक्सेस मोपेडची डिक्की चेक केली असतात त्यामध्ये कापडी पिशवीत सोन्याचे दागिने रोख रक्कम मिळवून आली असता सदर मालाबाबत विचारपूस केली असता त्यांनी समाधानकारक उत्तरे दिली नसल्याने त्या दोघींना अधिक विश्वासात घेऊन त्यांच्याकडे चौकशी केली असता त्यांनी येथील घरफोडी चोरीतील सोन्याचे दागिने रोख रक्कम असल्याचे सांगितले त्यानंतर सदर दोन्ही मुलींना ताब्यात घेऊन त्यांना पोलीस ठाण्यास आणले सदर मुलींच्याकडून घरफोडी चोरीतील दागिने रोख रक्कम त्यांच्या ताब्यातील ॲक्सेस मोपेड असता मिळून दोन लाख पाच हजार रुपयांचा मुद्देमाल त्यांच्याकडून हस्तगत केला सदरची कामगिरी ही करवीर पोलीस ठाण्याकडील पोलीस निरीक्षक किशोर शिंदे पोलीस उपनिरीक्षक आकाशदीप भोसले पोसई जालिंदर जाधव गुन्हेशोध पथकातील अमरदार सुभाष सरोडेकर सुजय दावणे विजय तळसकर रणजित पाटील प्रकाश कांबळे अमोल चव्हाण विजय पाटील योगेश शिंदे अमित जाधव चालक मुरलीधर लांगे अशांनी केली आहे